आपलं वय काय, आपली राजकीय कारकीर्द काय, स्वर्गीय प्रमोद महाजन व शरद पवार यांचे संबंध काय होते? आमचे दैवत असलेल्या पवारसाहेबांना शकुनी मामाची उपमा देणाऱ्या पूनम महाजन तुमची अवकात काय, अशा शब्दात राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी भाजपच्या खासदार पूनम महाजन यांच्यावर निशाणा साधला. तसेच पूनम महाजन यांच्यासह शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचेही नाव न घेता अप्रत्यक्षपणे टीका केली आहे. बारामती तालुक्यातील कुरणेवाडी येथे विविध विकास कामांच्या उद्घाटन प्रसंगी आयोजित कार्यक्रमात अजित पवार बोलत होते. पूनम महाजन यांनी काही दिवसांपूर्वी शरद पवार यांच्यावर टीका करताना त्यांना शकुनी मामाची उपमा दिली होती. तर अजित पवार यांनी आज आपल्या भाषणातून पूनम महाजन यांचा आपल्या खास शैलीत जोरदार समाचार घेतला. ते म्हणाले, आपण काय बोलतोय, कोणाबद्दल बोलतोय याचं भान त्यांनी ठेवायला हवं. तुझ्या बापाला तुझ्या चुलत्याने का मारलं असं जर आम्ही तुला विचारलं तर तुझ्याकडे काय उत्तर आहे? सख्या भावाने सख्या भावाला मारलं, मग हे महाभारत कशामुळे घडलं असा प्रश्न आम्ही विचारायचा का तुम्हाला? जसं तुम्हाला बोलता येतं तसं आम्हालाही बोलता येतं, पण पातळी सोडायला लावू नको हा विचार करून आम्ही बोलत नाही, पण आम्ही शांत बसतो याचा अर्थ तुम्ही काहीही बोलाल आणि आम्ही ते सहन करू असा होत नाही, असा इशाराच अजित पवार यांनी दिला. ज्या गावच्या बोरी असतात त्याच गावच्या बाभळी असतात, त्यामुळे आम्ही जास्त शहाणपणा करू नये, तुम्ही संयम पाळावा असे पवार म्हणाले.